गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण तुम्हाला ऑलरेडी येत असलेलाच घटक पाहणार आहोत, जो अगदी तुम्ही पहिलीपासून ज्युनियर KG senior KG पासून शिकलात, म्हणजे अंगणवाडी बालवाडीपासून तुम्हाला तो घटक झालेला आहे. असाच घटक आहे body parts. सहज सोपा आहे, यावरती मार्क नक्कीच मिळतील. कधी जर तुमचा यातले सगळे स्पेलिंग तुमचे पाठ असतील आणि तुम्हाला याचे प्रश्न समजले तर ठीक आहे. मार्कांपेक्षा घटक आधी समजावून घ्या, गुण आपोआप मिळतात. कोणताही घटक आधी समजून घेतला की त्याचे मार्क सहज मिळतात. ठीक आहे, चला आपण घटक समजावून घेऊ. आता आपण body parts हा घटक पाहत आहोत, म्हणजे काय, शरीराचे अवयव. ठीक आहे, शरीराचे अवयव, ओके, म्हणजेच body parts. मग आता काय हो, याचा काय उपयोग आहे, तर आपण आता तुम्ही जे पाहतात, अभ्यास करतात मोबाईलवर, त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला एक ज्ञानेंद्रिय मदत करतोय, त्याचं नाव आहे डोळा. काय आहे? डोळा. म्हणजे या पार्टचा उपयोग काय आहे हे समजून घ्यायला सुद्धा तो पार्टच लागणार आहे, डोळा. ज्याचे डोळे व्यवस्थित नसतील त्याला दिसेल का? नाही. ज्याचे कान ज्ञानेंद्रिय आहे, हा कान नीट नसतील तर त्याला मोबाईलचा आवाज येईल का? त्याला कोणता आवाज येईल का? म्हणजे हे body parts महत्वाचे आहेत, आपण समजावून घेऊ. बघा आता आपण body parts पाहत आहोत. पहिला आहे नोज, इथं दिलाय बघा, नोज आहे. नोज म्हणजे नाक. ठीक आहे, मग काय उपयोग काय आहे नाकाचा? What is it use for? It is use for smell. काय होतं नाकाने, काय कळतं आपल्याला? वास येतो, सुगंध, गंध. ठीक आहे, स्मेलिंग, सुवासासाठी. ओके, दुर्गंधी सुद्धा नाकाने कळते. पुढचं बघू. हे बघितल्यानंतर इयर, स्पेलिंग प्रत्येकाचं लिहून बघा. ठीक आहे, इयर तिथे कॅपिटल काढलंय, मी स्मॉल काढलंय, दोन्हीमध्ये कंपॅरिझन येऊ शकतं. इयर म्हणजे कान. ओके, त्याचा उपयोग काय आहे? For listening, listen. त्याचा उपयोग काय आहे? ऐकण्यासाठी. आपण कानाने ऐकतो, डोळ्याने पाहतो. ओके, चला, डोळ्याने पाहतो. ठीक आहे, मग पुढचं माउथ. माउथ म्हणजे काय? माउथ म्हणजे काय? तोंड. तोंड कशासाठी आहे? अन्नाचं सर्वाधिक सुरुवातीचं पचन तोंडात होतं. तोंडामध्ये लाळ असते, माउथमध्ये दात असतात, टीथ असतात. टीथने आपण चावतो, त्या अन्नाचा कोश बारीक घास करतो, म्हणजे त्याचे बारीक बारीक तुकडे करतो आणि नंतर ते पोटात जातात. ह्या सगळ्यात आधी सुरुवात होते ह्या अन्नाच्या पचनाची माउथमध्ये. कुठं होते? तोंडामध्ये. ओके, तोंड. त्याच्यानंतर तोंडामध्येच असणारा पुढचा बॉडी पार्ट आहे. जर असं विचारलं की कोणता बॉडी पार्ट हा तोंडात असतो, तर काय म्हणणार? टूथ. काय म्हणणार? टूथ. ओके, दात. टीथ म्हणजे दात, टूथ अनेक. ओके, पुढचं बघू. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे इकडे डोक्याचे पार्ट्स बघून घेऊ. हेअर. हेअर म्हणजे काय? HAIR. Hair म्हणजे केस. ओके, हेअर म्हणजे केस.
<clears throat> ठीक आहे. त्याच्यानंतर आईज आपण बघितलं, आईजचा उपयोग काय आहे? आईज म्हणजे डोळे. डोळे हे पाहण्यासाठी असतात. कशासाठी? पाहणे. त्यालाच काय म्हणता येईल? दृष्टी. काय म्हणता येईल? ठीक आहे, दृष्टीसाठी, पाहण्यासाठी डोळ्यांचा आपल्याला उपयोग होऊ शकतो, होतो. ओके. त्यानंतर हे सगळे जे घटक आहेत हे कशावरती आहेत? आपल्या चेहऱ्यावरचे घटक आहेत. चेहऱ्याला काय म्हणतात? FACE, face. Face म्हणजे काय? चेहरा. उच्चार काय आहे? फेस. ओके, बघा, ठीक आहे, फेस हे स्पेलिंग तुम्हाला विचारलं जाईल. आता असं जर विचारलं की चेहऱ्यावरचे घटक कोणते, तर इयर आहे, हो, नोज आहे, आहे, त्याच्यानंतर डोळे आहेत, आहेत. हे तीनही घटक कशावर आहेत? आपल्या चेहऱ्यावर दिसतात. ठीक आहे ना, माउथ आहे असं जर विचारतं. त्याच्यानंतर पुढचा भाग पाहत आहोत आपण मान, नेक. नेक म्हणजे काय? नेक म्हणजे NECK, neck. Neck म्हणजे मान, नेक म्हणजे मान. ठीक आहे, ओके. मग मान काय करते? मान ही आपल्या शरीराला आधार देण्यासाठी आहे, आधार देण्यासाठी आहे. ओके, मानेमुळे आपल्याला आधार मिळतो. पुढचं बघू, शोल्डर. शोल्डर म्हणजे खांदे. शोल्डर म्हणजे काय? खांदे. बघा, SHO spelling काय आहे? थोडं वेगळं आहे, shoulder, DR. Okay, shoulder. ठीक आहे. मग शोल्डर खांदे. तुमचं शरीर चांगलं राहण्यासाठी तुमचे खांदे भक्कम असायला हवेत, त्यासाठी तुम्ही नियमित व्यायाम करायला हवा. व्यायाम कोणत्या प्रकारे करता येतो? जर तुम्हाला मैदानावर जायला मिळालं तर खूप छान, नाही मिळालं तर घरात सुद्धा योगासने, सूर्यनमस्कार हे करूनही तुमचं शरीर बळकट होऊ शकतं. ओके, खांदे भक्कम करा, उंची वाढायला हवी, लटकण्याचा सुद्धा सराव करा. पुढचा आहे आर्म. आर्म म्हणजे काय? हात. ओके, ARM, arm. ठीक आहे, बाहू, दंडाचा भाग आहे. ठीक आहे. पुढे हँड. हँड हा दंडाचा भाग होता, आता हँड, हँड म्हणजे हात. सगळ्या ह्याला, संपूर्ण ह्याला काय म्हणतात? हँड. हँड म्हणजे हात, आर्म म्हणजे बाहू होत. पुढचं बघू, शोल्डर झाला. कोपरा. कोपरा म्हणजे काय हो? एल्बो, एल्बो. ओके, ठीक आहे. ह्याचं स्पेलिंग काय? एल्बो. एल्बो म्हणजेच हा कोपरा, कोपरा जो आहे ना आपला, इथून मूव्ह करतो तसा एल्बो. त्यानंतर पुढचं बघू, पुढचं स्पेलिंग थोडं वर घेऊ. बघा बरं, फिंगर्स. फिंगर कुठे आहेत? ही बोटं आहेत. हे एकच दिलेलं आहे, एक बोट दाखवल्यामुळं काय लिहिलंय? FINGER, finger. इथं स्पेलिंग लिहितो, फिंगर उच्चार लिहिला, फिंगर म्हणजे बोटे, बोटे. मग अनेक असतील तर त्याला एस लागेल. ठीक आहे, RS.
पुढचं फिंगर झाला, त्यानंतर आहे एल्बो झाला, चेस्ट. चेस्ट म्हणजे काय? छाती. ठीक आहे, CHEST छाती. जो नियमित व्यायाम करतो त्याचे खांदे आणि छाती बलवान होते, भक्कम होते. मग तो मुलगा असो मुलगी असो, काय होतं व्यायामाने मुली सुद्धा उत्तम कुस्तीपटू आहेत. आपल्याकडे बक्षीस मिळवणाऱ्या खूप मुली आहेत ज्यांचे खांदे शरीर भक्कम आहे. त्या आधारावर मुलींनी मोठमोठी बक्षीस आणि पदकं घेतलेली आहेत. सगळ्यांचे खांदे, बरगड्या, छाती दणकट आणि मजबूत असायला हवे. त्याच्यासाठी नियमित व्यायाम करत चला. ओके, पुढचं हिप. हिप म्हणजे काय? कमरेचा भाग. ओके, ठीक आहे, हिप म्हणजे कमरेचा भाग, <clears throat> HIP. पुढचं स्टमक. <clears throat> Stomach आहे STOMACH. आता इथं मुलांची चूक काय होते ते मी सांगतो. स्ट ह्याचा उच्चार जो आहे तो काय आहे, याचा उच्चार, तो उच्चार आधी सांगतो. स्टमच, स्टमच असा उच्चार आहे, स्टमक म्हणतो आपण त्याला, स्टमच. मुलं काय करतात, STOMU लिहितात, यू, हा यू नाही, हा काय आहे, एक ए. ओके, स्टमक. ठीक आहे, मग स्पेलिंग तुम्हाला विचारलं जातं, त्याच्यातली चूक सुद्धा शोधावी लागते. मूळ स्पेलिंग किमान 5 वेळा लिहून बघा. स्टमच म्हणजे पोटाचा भाग, हे इथं दाखवलंय पोट. ठीक आहे, पुढे त्याच्यानंतर लेग. लेग म्हणजे काय, इथं मांडीचा भाग दाखवलाय, संपूर्ण जो लेग आहे तो, लेग म्हणजे पाय. ह्याचे उच्चार तुम्हाला माहीत असायला हवेत. LEG leg हे एकत्रितपणे दिले जातात, आपण प्रश्न सुद्धा समजावून घेणार आहोत. त्याच्यानंतर आहे नी. नी म्हणजे काय, नी हा सुद्धा आपल्या पायाचा भाग आहे. बघा पायाचे भाग, लेग, नी. नी म्हणजे गुडघा, नी म्हणजे काय, गुडघा. ओके, मग इथून जर विचारलं की लेगचे पार्ट कोणकोणते आहेत, तर लेगमध्ये नी येईल, टो येईल, फूट येईल. हे जे पार्ट्स आहेत हे नीचे पार्ट्स असतात, टो आहे, फूट आहे. ठीक आहे, ओके. मग आता फूट म्हणजे पाय, फूट म्हणजे काय, पाय. पुन्हा पाय, हे हा फूट आहे, हा पाय आहे. मग पायाला बोट आहेत, फिंगर्स आहेत, फिंगर सुद्धा नीचा लेगचा पार्ट होईल. आणि टो म्हणजे ओके. आता टो म्हणजे काय हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचे, स्पेलिंग लिहायचं, कमेंटमध्ये लिहिताना स्पेलिंग लिहायचं, तुमचं नाव पण लिहायचं आणि याचा अर्थ लिहून टाकायचा. हे स्पेलिंग मुद्दाम सांगितलं, मुलांची चूक होते म्हणून तुम्हाला लिहायला दिले. ओके, चला पुढचं बघू. आपण body parts समजावून घेतले, आता त्याच्यावरचे प्रश्न बघायचे आपल्याला.
सॅम्पल क्वेश्चन दिलेले आहेत, झूम केलंय बघा, आता वाचू शकता तुम्ही, उत्तर बघू नका, प्रश्न वाचा. पहिला प्रश्न आहे, which body part is used for lifting object? कोणता पार्ट आहे लिफ्टिंग ऑब्जेक्ट? ऑब्जेक्ट म्हणजे वस्तू. इथं स्पेलिंग लिहितो आधी, OBJECT, object. Object म्हणजे वस्तू. इतर वस्तू उचलण्यासाठी कोणता पार्ट वापरतात बॉडीचा? कशाने उचलतो? पायाने उचलतो का आपण? डोक्याने उचलतो का? मग पहा बरं, हँडने उचलतो, आईजने उचलतो, इयरने उचलतो का फीटने उचलतो? कशाने उचलतो? Hand. Hand is used for lifting. म्हणजे मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की तुम्ही डोळ्याने पाहता, मग तुम्हाला त्याच्यावर प्रश्न विचारला जाईल, डोळे कशासाठी वापरतो? हँड उचलला जातो, हँडने काय होतं? लिफ्टिंग. काय होतं? लिफ्टिंग. ठीक आहे, ओके, आले लक्षात? Hand is used for lifting. पुढचं बघू, हे इथं दिलेलं आहे बघा, तुम्ही ते वाचू शकता. Choose the correct option to fill in the blank. योग्य ऑप्शन शोधा ज्याने रिकामी जागा, प्रश्नचिन्हाची जागा भरली जाईल. बघा इथं दिलंय eye is used for see. Eye कशासाठी आहे? सी. सी म्हणजे काय? पाहणे. डोळे पाहण्यासाठी आहे. तर नोज कशासाठी आहे? नोज कशासाठी आहे? खाण्यासाठी, मग वास घेण्यासाठी. खाली आहे का बघा, सी पाहण्यासाठी नाही, ईट नाही, हेअर नाही, स्मेल. कशासाठी आहे nose? Nose is for smelling, वास घेण्यासाठी. पर्याय क्रमांक 4, इथला पर्याय 1. ओके, येतोय लक्षात? आता आपण प्रॅक्टिस सेट 11 पाहत आहोत. प्रश्न पहिला आहे, तुम्हाला उत्तर काढायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा, आवाज बंद होईल, व्यवस्थित प्रश्न वाचा, पर्याय शोधा आणि मग पुढे घ्या. Look at the picture and select the proper word of picture. बघा बरं, दिलेल्या चित्राकडे बघा आणि त्याचा योग्य शब्द शोधा. काय आहे? आईज आहे, फेस आहे, फिंगर आहे का माउथ आहे? चित्र कशाचं आहे? माउथ. पर्याय क्रमांक 4. तोंड आहे, तोंडातले सगळे घटक दिसत आहे, जीभ आहे, दात आहे, म्हणजे हे तोंड आहे. <clears throat> पुढचं, which of the given word is not a body part? Not, not, not म्हणजे काय? नाही. बघा इथं नकार आलेला आहे, जो body parts नाही असा कोणता आहे? I body part आहे म्हणजे हा जमणार नाही, हँड आहे, त्याच्यानंतर ओके दुसरा आहे. बघा आय आहे, हँड आहे, सी आहे, आर्म आहे. बघा बरं, आय आहे तो जमणार नाही, हँड जमणार नाही आणि आर्म पण आहे. हे तीन body parts आहेत, पण सी, सी म्हणजे काय? पाहणे. <coughs> पाहणे हा body parts होईल का? नाही. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3, is not a body part. ठीक आहे, not, not म्हणजे नकार.
पुढचं बघू. पुढचं आहे, तुम्ही प्रश्न झूम करून सुद्धा बघू शकता. Choose the correct option for filling blank. डोळे पाहतात तर नाक काय करतं? It, see, smell, hear. काय करतं? स्मेलिंग. ओके. चौथा आहे, which finger in this picture is showing the arrow? काय दाखवतंय हे जे बोट आहे पहिलं चित्र काय दाखवतंय, त्याचं नाव काय? लिटिल फिंगर आहे का, थंब आहे का, <coughs> मिडल फिंगर आहे का, का फोर फिंगर आहे, काय आहे? ठीक आहे, काय आहे सांगा बरं, चला. ठीक आहे, बघा ह्याच्यामध्ये जे शब्द दिलेत ते आपण सविस्तर समजावून घेऊ. आता काय दिलेलं आहे ते एकदा थोडं मोठं करतो, वरती घेतलंय. बघा इथं दिलेलं आहे लिटिल फिंगर. लिटिल फिंगर म्हणजे काय हो? जर करंगळी दाखवली ना, करंगळी, हाताची करंगळी जर दाखवली तर ती लिटिल फिंगर होईल. ओके, थोडी वेगळी काढतो. त्याच्यानंतर जे आहे मोठं काढतो किंवा परत घेऊ. बघा बरं, अंगठा ह्याला म्हणतात थंब, त्याच्यानंतर चार बोट आणि ही शेवटची लहान करंगळी. ठीक आहे, मग आता ह्या लहान ह्याला म्हणतात लिटिल फिंगर. काय म्हणतात? Little finger. ठीक आहे, आपण त्याला करंगळी म्हणतो. त्याच्यानंतर <clears throat> हे लहान झालं, मग हे जे दोन आहेत ना हे मिडल फिंगर आहे, मिडल फिंगर. ओके, त्याच्यानंतर हा सुरुवातीचा जो आहे हा आहे थंब, काय आहे? अंगठा. मग आता राहिलं हे बोट, हे जे बोट आहे ना this is called fore finger. काय म्हणतात त्याला? जे सुरुवातीचं आहे फोर फिंगर. बघा बरं, आपण जर हात घेतला, हे सगळे बंद केले आणि हे ठेवलं तर काय होईल? Fore finger. Okay, पुढे हे पाचही स्पेलिंग लिहून काढा, चार स्पेलिंग, आणि ते तुमच्या शिक्षकांना दाखवा. पुढचं पाचवं, we talk with our. Talk म्हणजे काय आधी सांगा, टॉक म्हणजे काय? टॉक म्हणजे काय? याचा उच्चार टॉल्क असा होईल का? टॉल्क, TALK नाही, हा एल सायलंट आहे. आणि ह्याच्यासारखाच दुसरा एक रायमिंग वर्ड सांगतो, वॉक. Talk, walk. Okay, मग टॉक म्हणजे बोलणे. बोलण्यासाठी काय वापरतो आपण? नाक, कान, हँड आहे का, लेग आहे का, नी आहे का? नाही. मग बोलण्यासाठी आपण वापरतो माउथ. ओके, वरती चित्रात दिलं होतं. म्हणजे <clears throat> आपण काय करतो, काय we walk. Okay, ठीक आहे, ते वेगळं घेतलं होतं आपण. आता आपला जो प्रश्न आहे तो आपण बघू. We walk with, आपण काय वापरतो बोलण्यासाठी किंवा चालण्यासाठी? ठीक आहे, वॉकसाठी काय वापरतो? तर चालायला काय वापरतो आपण? तो जो प्रश्न होता आधीचा तो चुकीचा होता, मी जे सांगितलं हे करेक्ट. आपण आता परत प्रश्न वाचतोय. हँड काय आहे? हँड चालण्यासाठी वापरत नाहीत, वॉक म्हणजे चालणे. ओके, हे मी बोलण्याच्या यांनी सांगितलं आधीचं जे होतं ते. <clears throat> त्याच्यानंतर चालण्यासाठी नी पण वापरत नाही, चालण्यासाठी माउथ पण नाही, तर चालण्यासाठी काय वापरतात? लेग वापरतात. काय वापरतात? लेग. लेग म्हणजे काय? पाय. पायांचा वापर होतो चालण्यासाठी. आणि आपण आधी बघितलं बोलण्यासाठी काय होतं? माउथ. काय होतं? Mouth is use for talk. समजले? दोन्ही शब्द आपण बघितले. <clears throat> पुढचं बघू. पुढचं, choose the correct option related to the picture. दिलेल्या चित्रासाठी योग्य ऑप्शन शोधा. हँड आहे का, लेग आहे का, फिंगर आहे का? नाही. These are teeth. काय आहे? दात. ओके, ठीक आहे. पुढचं बघू. Which parts in this object is shown by the arrow? कोणता पार्ट दाखवलाय? माउथ आहे का? नाही. लेग आहे का? नाही. फेस आहे का? नाही. This is hair. काय आहे? HAIR. Okay, अशा प्रकारे <clears throat> आपण body parts हा घटक समजून घेतला, त्या वेगवेगळ्या बॉडी पार्ट्सचे उपयोग समजून घेतले. जर तुम्हाला घटक आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करा, कारण आपण तिसरीसाठी प्रश्नपत्रिका घेणार आहोत, त्या तुम्हाला त्याच्यावरच येतील. ओके, सोबत आपण PDF देत असतो ग्रुपमध्ये, ती अवश्य बघा. आता थांबतोय. Good day, bye.